जेवणाचे 35 नियम. नंबर 1, जेवणाआधी हात, पाय, तोंड स्वच्छ धुवून मगच जेवायला बसावे. नंबर 2, जेवणाला बसताना खाली मांडी घालूनच जेवायला बसावे. नंबर 3, जेवायला बसताना पायातील चप्पल, बूट काढून जेवायला बसावे. नंबर 4, जेवण करण्याआधी वाढलेल्या ताटाला नमस्कार करून मग जेवायला सुरुवात करावी. नंबर 5, जेवण करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच जेवण करावे. नंबर 6, अंथरुणावरती, बेडवर, हातावर तसेच उभ्याने जेवण करू नये. नंबर 7, वाढलेल्या अन्नाला कधीही नावं ठेवू नयेत. नंबर 8, जेवण करताना शांततेने एक घास 32 वेळा चावून जेवण करावे. नंबर 9, जेवण करताना पाचही बोटाने घास उचलून जेवण करावे. नंबर 10, दिवसातून निदान एक वेळ तरी सर्वांनी एकत्रित येऊन जेवण करावे. नंबर 11, जेवण करताना वाद विवाद, शिवीगाळ करू नये, तसेच ताटासमोर रडूही नये. नंबर 12, जेवण करताना प्रसन्न मनाने जेवण करावे. नंबर 13, जेवण करताना मोबाईल, लॅपटॉप, TV किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर करत जेवण करू नये. नंबर 14, जेवण करताना कितीही चविष्ट अन्न असले तरीही एका पोळीची भूक ठेवून जेवण करावे. नंबर 15, जेवण झाल्यानंतर ताटामध्ये हात धुवू नये, त्यामुळे अन्नाचा अपमान होतो. नंबर 16, जेवण झाल्यानंतर आपले ताट आपणच उचलावे. नंबर 17, जेवण कधीही पितळेच्या, चांदीच्या ताटात जेवावे, पण जर दोन्ही नसतील तर स्टीलच्या ताटामध्ये जेवण करावे, परंतु जर्मलच्या किंवा तुटलेल्या ताटामध्ये कधीही जेवण करू नये, कारण जर्मलच्या ताटामध्ये पूर्वीच्या काळी कैद्यांना जेवण दिले जायचे. नंबर 18, जेवणाच्या 1 तास आधी आणि जेवणानंतर 1 तासाने पाणी प्यावे. नंबर 19, जेवण करण्यापूर्वी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या नावाने 3 घास बाजूला काढून ठेवावे आणि मग जेवण करावे. नंबर 20, जेवण करताना तोंडातून मचमच असा विचित्र आवाज काढू नये, आवाज न काढता जेवण करावे. नंबर 21, जेवताना आपल्याला लागेल तेवढेच अन्न घ्यावे, ताटातील संपूर्ण अन्न संपवावे, ताटात उष्टे अन्न ठेवू नये. नंबर 22, दोन जेवणामध्ये किमान 4 ते 5 तासाचे अंतर असावे. नंबर 23. सकाळचा नाश्ता व दुपारचे जेवण योग्य प्रमाणात घ्यावे, पण रात्रीचे जेवण मात्र हलके असावे. नंबर 24. भूक लागल्यावरच जेवावे. शिळे अन्न शक्यतोवर खाऊ नये. नंबर 25. शिळे अन्न उरलेच तर ते कचऱ्याच्या डब्यात न टाकता मुक्या प्राण्याला खाऊ घालावे. नंबर 26. रात्रीचे जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरगटी ठेवू नयेत. नंबर 27. जेवणानंतर रोज न चुकता शतपावली करावी. नंबर 28. जेवणात शक्यतोवर सात्विक आहाराचाच समावेश असावा. नंबर 29. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला तोंड करून जेवल्याने ते जेवण पचायला जड जाते व अनेक रोग पाठीशी लागतात. नंबर 30. जेवण करताना जेवणाचे ताट एका हातात धरून जेवण करू नका, त्यामुळे खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 31. पिंपळाच्या, वडाच्या किंवा चिंचेच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये. नंबर 32. जेवण झाल्यावर किमान एका तासाने एखादं फळ किंवा गुळाचा खडा खावा, त्यामुळे खाल्लेले अन्न व्यवस्थित पचते. नंबर 33. जेवण करताना ताटामध्ये केस निघाला असेल तर असे अन्न खाऊ नये. नंबर 34. वाढलेल्या ताटाला किंवा जेवण करताना कोणी ताटाला ओलांडले तर ते अन्न शक्यतोवर खाऊ नये, त्यामुळे ते अन्न खाणाऱ्याची मानसिक स्थिती बिघडण्याची शक्यता असते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 35. जेवण करताना खाली भाताचे कण, चपातीचे तुकडे किंवा भाजी वगैरे सांडली असेल तर लगेच हाताने पुसून घ्यावी. ती ओलांडू नये किंवा त्यावर पाय देखील पडता कामा नये. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये अन्नपूर्णा माता लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.